जर बघितलं तर रुमेन जे आहे, जसं गाडीमध्ये इंजिनचं जे काम करतं सगळ्या परफॉर्मन्ससाठी, तसं जनावरांमध्ये जर बघितलं तर रुमेन जे आहे, हे रुमेन जे आहे तर ते एक इंजिनचं काम करतं. तुम्हाला माहिती आहे का, रुमेन जे आहे त्याचे चार भागामध्ये विभागलेलं असतं आणि रुमेन जे आहे तर त्या जनावरांच्या बॉडीमधला सगळ्यात मोठा पार्ट असतो आणि त्याच्यामध्ये जे फर्मेंटेशन वगैरे होतं आणि जे रुमेनचा जो पीएच आहे तो आपण पाहतो नॉर्मल 6.8 आपल्याला बघायला मिळतो. रुमेनमध्ये मायक्रोफ्लोरा असतात, त्याच्यामुळे आपल्याला डायजेशन झालेलं बघायला मिळतं. आणि जनावरांमध्ये जे डायजेशन जे होतं ते दोन प्रकारे होतं. एक होतं एन्झायमॅटिक डायजेशन आणि दुसरं जे होतं ते मायक्रोबियल डायजेशन. तर मायक्रोबियल डायजेशनसाठी आपल्याला मायक्रोफ्लोरा जे आहे ते व्यवस्थित मेंटेन राहिले असायला पाहिजे. त्याचबरोबर 65% डायजेशन जे आहे ते रुमेनमध्ये होतं. 65% जनावरांचं डायजेशन रुमेनमध्ये होतं आणि जे डायजेशन होतं त्याच्यानंतर आपण पाहतो VFA volatile fatty ॲसिडचं प्रोडक्शन वाढून पुढे जे दूध वगैरे सगळ्या गोष्टी झालेल्या बघायला मिळतात. तेवढं बेसिक मी तुम्हाला सांगणार नाही, कारण ते माझ्यापेक्षा बेटर वेने तुम्हाला माहिती आहे. तर तसंच लिव्हर जे आहे, तर लिव्हर जसं तुम्हाला सांगितलं ते मास्टर ऑर्गन आहे. तर लिव्हर ग्लँड जे आहे, ग्लँडमध्ये सगळ्यात जास्त मोठं जर ग्लँड कोणती असेल तर ती लिव्हर आपल्याला बघायला मिळते, जी ॲबडोमन कॅव्हिटीमध्ये सिच्युएटेड असते. त्याचबरोबर लिव्हरचा जो कलर आहे तो कॉफी ब्राऊन कलर असतो आणि लिव्हरचा जो शेप जो आहे तो पियर शेप जो असतो, तर त्या पियर शेपमध्ये त्या पद्धतीने असतं. तर लिव्हरचे जे फंक्शन तुम्हाला मी म्हटलो सगळ्यांना माहितीचे, जस्ट मी रिकलेक्ट करण्याचा प्रयत्न करतो. लिव्हर जे आहे ते व्हिटॅमिनचं ॲब्सॉर्प्शन करण्याचं काम लिव्हर करतं. त्याचबरोबर अजून जर बघितलं तर ग्लुकोज जे आहे ते स्टोअर करण्याचं काम सुद्धा लिव्हर करतं. त्याचबरोबर लिव्हर जे आहे टॉक्सिन डिटॉक्सिफिकेशनचं काम करतं. जनावर जे काही चारा खातात, बऱ्याचशे अँटीबायोटिक्स वगैरे दिले जातात, बऱ्याचशा गोष्टीमुळे जे टॉक्सिन्स रिलीज होतात त्याला डिटॉक्सिफिकेशन करण्याचं काम जे आहे ते लिव्हर करतं. त्याचे खूप महत्त्वाचं काम आहे त्याच्यामध्ये. त्याचबरोबर लिव्हर जे तर बाईल सिक्रेशनचं काम करतं, म्हणजे त्याला काय म्हणतात पित्त प्रोड्यूस करण्याचं काम करतं. तर जे एक आपल्या डायजेशनसाठी ते पित्त जे आहे ते प्रोडक्शन होणं गरजेचं असतं. आयर्न स्टोरेजचं काम करतं. त्याचबरोबर जे आहे हार्मोन, जे काही हार्मोन प्रोडक्शन करण्याचं काम सुद्धा जे आहे ते लिव्हर करतं. रेड ब्लड सेल जे आहे ते डिकम्पोज करायचं काम सुद्धा लिव्हर करतंय. कोलेस्टेरॉल सिंथेसिस करण्याचं काम लिव्हर करतंय. ग्लायकोजन जे रेग्युलर करण्याचं काम, म्हणजे ग्लुकोज जे रेग्युलर पद्धतीने सप्लाय करणे किंवा स्टोरेज करण्याचं काम सुद्धा लिव्हर करतं. सांगायचं तात्पर्य असं आहे तर लिव्हर जे आहे हे खूप म्हणजे सगळ्या त्याच्यामध्ये लिव्हरची डायरेक्ट किंवा इनडायरेक्ट इन्व्हॉल्वमेंट असते. प्रोटीन सिंथेसिसचं काम सुद्धा लिव्हर करतं. तर लिव्हरचे फंक्शन जे आहे ते व्यवस्थित होणं खूप गरजेचं असतं. पण आज जर आपण बघितलं तर लिव्हरचं का आपल्याला जे आहे एक चॅलेंजिंग सिच्युएशनमध्ये बघायला मिळतं, म्हणून त्याची सर्व्हिसिंग जी ती रेग्युलर बेसिसवर होणं गरजेचं असतं. तर जी आजकाल जी ती टाळल्या जाते. असं म्हटलं जातं की लिव्हर जे आहे त्याची जी कॅपॅसिटी, त्या कॅपॅसिटीच्या 60%च काम करतं त्या चॅलेंजिंग सिच्युएशनमुळे. पण 60% करून सुद्धा 100% ते रिझल्ट जे ते प्रोड्यूस करू शकतं जर ते व्यवस्थित असतं. आता लिव्हर जे आज आपल्याला कशामुळे चॅलेंजिंग बघायला मिळतं? चाऱ्यांमध्ये जे अचानक बदल होतात, चाऱ्यामध्ये बी बदल होतात, जनावराला एकच चारा दिला जात नाही, तर जो चारा दिला जातो तर त्याच्यामुळे सुद्धा लिव्हरवर स्ट्रेस येतो आणि लिव्हर जे ते चॅलेंजिंग सिच्युएशनमध्ये जातं. त्याचबरोबर दुसरी जी महत्वाची गोष्ट आहे म्हणजे क्लायमेट चेंज. एक्झाम्पल, आता थंडी चालू आहे पण तरी सुद्धा आपल्याला म्हणजे ह्युमिडिटी जाणवती, हे जे समर स्ट्रेस जाणवतो, याच्यामुळे सुद्धा जे लिव्हरचा आपल्याला स्ट्रेस जे आहे ते बघायला मिळतं. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट अँटीबायोटिकचे युजेस. आज डे बाय डे तुम्हाला माहिती आहे की अँटीबायोटिकचे युजेस खूप जास्त प्रमाणात वाढलेले आहेत, खूप हायर अँटीबायोटिक्स वापरल्या जात आहेत. आता जसे चोळे साहेबांसारखे जे सिनियर जे आहेत त्यांना माहिती आहे, पूर्वी मलाही 20 वर्ष झाले या फील्डमध्ये, काही मस्टॅटिस जर झाला तर त्या काळामध्ये आम्ही बघायचो एन्रोफ्लॉक्सासिन, जेंटामायसिनवर सुद्धा मस्टॅटिस कव्हर केला जायचा. हे नॉर्मल बेसिक अँटीबायोटिक्स वापरले जायचे, पण आज किती हायर अँटीबायोटिक्स वापरले जातात. नो डाऊट रिझल्ट मिळतात, पण तेवढेच त्याचे दुष्परिणाम जे ते लिव्हरवर किंवा बाकीच्या गोष्टींवर झालेले बघायला मिळतात. अँटीबायोटिकचा जो युजेस आहे त्याच्यामुळे जे लिव्हरचे जास्त प्रॉब्लेम्स आपल्याला बघायला मिळतात. त्याच्यानंतर तिसरं जे आहे ते फीड अफ्लाटॉक्सिन्स, मूर घास वगैरे त्यांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललं. ठीक आहे, गरजेचं आहे, पण ते जे आपण बनवतो हे करतो त्याचे जर समजा व्यवस्थित जर आपण कॉन्सन्ट्रेशन यूज केलं नाही तर फंगस वगैरे हे होऊन त्याच्यातून सुद्धा जे मग फंगल इन्फेक्शन होते तर ते सुद्धा लिव्हरवर स्ट्रेस येतो. मला सांगायचं तात्पर्य असं आहे की या सगळ्या गोष्टींमुळे जे आहे तर लिव्हर जे तर ते चॅलेंजिंग सिच्युएशनला असताना ते त्याचा परफॉर्मन्स व्यवस्थित होत नाही त्याच्यावर. तर या सगळ्या गोष्टींसाठी जे आहे जर असं असतं तर मग जनावरांचं जे प्रोडक्शन वगैरे जे आहे, परफॉर्मन्स जो आहे तो आपल्याला व्यवस्थित बघायला मिळत नाही. या सगळ्या गोष्टींचा विचार करून नॅचरल रेमेडीने जे प्रोडक्ट मार्केटमध्ये इंट्रोड्यूस केले, फर्स्ट टाइम भारतामध्ये लिव्हर टॉनिक खूप वेगळं आहे, म्हणजे मी इनोव्हेटिव्हचं बात केलं, गोष्ट केली, काही ते नवीन हे केलं, तर पहिल्यांदा आपण भारतामध्ये जे आहे ते नॅटल्यू म्हणून जे लिव्हर टॉनिक जे लॉन्च करतोय तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने आज आपण कन्नड तालुक्यामध्ये, हे 100% हर्बल लिव्हर टॉनिक, 100% herbal liver tonic.
इको फॉल इको फॉल साहेब, इको फॉल साहेब. 10-10 मिनिटं. लिव्हर
आणि आज डे बाय डे जे हर्बल जे लोक वळायला लागले. फॉरेन कंट्रीज जर तुम्ही मध्ये जर बघितलं तर बऱ्याच याच्यामध्ये अँटीबायोटिक, म्हणजे बऱ्याचशा अँटीबायोटिकवर बॅन आले. कदाचित तुम्हाला माहित असेल, डायक्लोफिनॅक जे पूर्वी खूप वापरलं जायचं, पण आज त्याच्यावर मला वाटतं त्याच्यात पण बॅन आहे आपल्या इकडे पण. त्याचं कारण असं का त्याचे दुष्परिणाम बघायला मिळायचे. सांगायचं तात्पर्य का हे जे आता अँटीबायोटिक्स वगैरे या सगळ्या गोष्टी झाल्या, पण हर्बल लोक वळायला लागले. म्हणून फर्स्ट टाइम आपण जे आहे हे नॅटल्यू आयुर्वेदिकमध्ये 100% आयुर्वेदिक फॉर्ममध्ये आपण नॅटल्यू लॉन्च केलेलं आहे. ते नॅटल्यू जे आहे त्याचं कंपोजिशन जर बघितलं तर आपण याच्यामध्ये काय वापरलेलं आहे? सगळ्यात पहिले ते ईस्ट प्रोटीन एक्स्ट्रॅक्ट वापरलेले आहे. पण ते ईस्ट प्रोटीन एक्स्ट्रॅक्ट, आता मी चार वेळा म्हटलो हर्बल, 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 आपण ते कसं हे केलेलं आहे तर ते शुगर केनवर ते ईस्ट म्हणजे ते पावडर जे हे करून दिलं, त्याच्यातून ते एक्स्ट्रॅक्ट काढलेले आहे, तर जेणेकरून जे आहे तर त्याला आपण हर्बल म्हणतोय. आणि ते काय काम करत, ते ईस्ट काय काम करत, तर जनावरांच्या रुमेनमध्ये जे मायक्रोफ्लोरा जे आहे त्याला ब्लूम करण्याचं काम करत, त्याची ऍक्टिव्हिटी वाढवण्याचं काम करत, त्याला सशक्त करत, त्याची संख्या वाढवत, जेणेकरून जनावर जो काय चारा खाईल तर त्याचं वालं पचन हे व्यवस्थित झालेलं बघायला मिळेल. त्याचबरोबर आपण नॅटलीमध्ये दुसरं जे घटक वापरलेले, फायटोकेमिकल डायजेस्टिव्ह स्टिम्युलंट, म्हणजे फायटोकेमिकल्स वापरलेले. फायटोकेमिकल्स जनरली आता हर्बल जर म्हटलं तर कसं होतं, समजा तुळस आहे, पूर्वी काय होतं, तुळस घ्यायची, समजा पानामध्ये काही गुणधर्म आहे, त्याची पावडर करायची आणि खाऊ घालायची, म्हणजे असं ते पूर्वी.